मगाशी ओढून घ्या होतं तसं घे. आय माझो नारळा या शेंगदाणे खाणारा माणूस, शेंगदाण्याचो कूट. आणि तुका नारळ खेका होयो? खोबरा आम्ही खातो. हा, तुका काही खोबऱ्याची गरज आ? बघ माझो नारळा तिया सोड माझो नारळ. हो तिया जा थोडी शेंगदाण्याचो कूट खाजा आणि त्या तांबडा पाणी. माझो नारळा. ओय बघ कसा भांडता ता. हेरशीम या लोकांका गाळी घाली. हा लोकांबरोबर भांडाय. आता आता ती येईल माझ्याबरोबर भांडा. आता डोळे काढतलोय म्हणजे लोक आधी माका भियत मी गाळी घालते मला. आता ती तर माझं पार कचरोच करून टाकलंय, माझी सगळी हवाच घालवली. आता कडे जातो अरे ये.